स्टॉप केला.
ते काय सांगणार? तुमची जी नियुक्ती जे पक्षावर झाली, संघटनेवर झालेली आहे, किती लोक तुमच्यासोबत प्रवेश केलेले आहे आणि आता जे महानगरपालिका ही निवडणूक लागणे, काय तयारी तुम्ही करणार?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय पॅन्थर. माझी दलित पॅन्थर पद्मश्री नामदेवजी ढसाळ यांनी तयार केलेलं संघटन 1971, 1972 मध्ये त्यांनी जी संघटनेची स्थापना केली होती, ज्या चळवळीचा त्यांनी पाया रोवला होता आणि तो सतत पुढे ठेवण्याकरता आता स्वप्नील दादा ढसाळ आणि डॉक्टर संगीताताई ढसाळ या दोघ जणांनी पुढे आलेले आहेत. आणि दलित पॅन्थर, सर्वप्रथम तर मी माझ्या पक्षाविषयी, संघटनेविषयी, चळवळीविषयी समजावून सांगते की दलित पॅन्थर, दलित हा जो शब्द आहे, दलित याचा अर्थ असा होतो की तो कुठल्याही जातीचा नाही, समाजाचा नाही किंवा कुठल्याही स्तराचा नाही, तो स्त्री नाही, पुरुष नाही. दलित म्हणजे ज्यावर अन्याय आणि अत्याचार झाला असा तो व्यक्ती आणि त्याच्यातून, त्या अन्याय अत्याचारातून तयार झालेला पॅन्थर म्हणजे तो लढा देण्यासाठी तयार झालेला व्यक्ती होय. आणि त्याकरता आमच्या चळवळीने आम्ही असं ठरवलंय की परवाच्या दिवशी जे मीटिंग झाली, स्वप्नील दादा ढसाळ यांनी असा निर्धार केलेला आहे की फक्त पक्ष बांधणी नव्हे, फक्त पक्षासाठीच नव्हे, तर आपल्याला आपल्या तळागाळामध्ये जे हालाकीचे दीन दुबळे, जे गरीब परिस्थितीमध्ये जगताय, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे, तर त्यांना आपल्याला स्वबळ करायचं आहे, त्यांना स्वयंरोजगार मिळवून द्यायचा आहे, निरनिराळ्या प्रकारचे त्यांना ट्रेनिंग द्यायचे आहे, त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतः स्वतः मालक कसं बनता येईल, कुठला आपला स्वतःचा उद्योग कसा चालू करता येईल. परत विद्यार्थ्यांचे खूप काही प्रश्न आहे. विद्यार्थ्यांचा मेळावा परवाच्या दिवशी मराठवाडा युवा अध्यक्ष सचिन खरात यांनी घेतला होता, तर त्यातही पुष्कळ प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळाला. त्या दिवशी 100 ते 150 विद्यार्थ्यांनी पक्षामध्ये, आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर माझ्यासोबत दोन जणींचा पक्ष प्रवेश झालेला आहे. सौ शारदाताई बबनराव निर्मळ यांना जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी या पदावर नियुक्ती दिलेली आहे. त्याचबरोबर रमा संतोष शिरसाट हिला सुद्धा विद्यार्थी आघाडीच्या जिल्ह्याच्या पदावर घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर काही कमी 50 एक लेडीजनी पण त्या दिवशी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि फक्त निवडणुकीपुरतं सीमित न राहता आमची जी चळवळ आहे, निवडणुकीची तर आम्ही तयारी करणारच आहे, कारण की मराठवाड्याचा केंद्रबिंदू असणारं जे आपलं छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जे आहे, तर या ठिकाणी 8 दिवसाला पाणी, नळाला पाणी येत आहे.
हा एक प्रश्न खूप मोठा अनुत्तरित प्रश्न आहे, त्याच्यावर अजूनही सोल्युशन नाहीये. आणि पाऊस, एवढा पाऊस पडूनही त्या पाण्याची व्यवस्थित कुठं निचरा होत नाहीये, साठवण होत नाहीये, त्याचा व्यवस्थित वापर कुठं जनतेसाठी केला जात नाहीये. आज ज्या प्रश्नाला काहीही महत्व नाहीये त्या प्रश्नांवर विचार केले जातात. विद्यार्थ्यांची आता युनिव्हर्सिटीमध्ये जी बस विद्यार्थिनींकरता अवेलेबल केलेली आहे नेण्या आणण्याकरता, तर त्या बसच्या पासेसवर प्रति 30 रुपये हे शुल्क आकारण्यात येऊ लागले. तळागाळातले मागासवर्गीय विद्यार्थी शिक्षणासाठी आपलं पोट भरण्यासाठी कसं बसं करून तो पैसा जमवतात. कोणाचीही परिस्थिती एवढी चांगली नाहीये. खरं जर बघता आलं तर शिक्षण हे स्त्रियांकरता मोफत द्यायला हवं आहे, पण ते फक्त कागदोपत्री आहे. अजूनही तसं काही दिसलेलं नाहीये की शिक्षणासाठी अजूनही काही प्रगती होताना दिसत नाहीये. फक्त कागदोपत्री सगळे काम होऊ लागले. आणि या सगळ्या गोष्टीकडे आमच्या दलित पॅन्थरचा पूर्ण काटेकोरपणे लक्ष आहे. आतापर्यंत स्वयंघोषित भाऊ, दादा, पॅन्थर या लोकांनी आतापर्यंत फक्त चळवळी स्वतःसाठी चालवल्या असतील, मला नाही माहिती, परंतु चळवळीमध्ये जे काही पाहिजे, जी तळमळ पाहिजे, जी मनापासून जी भावना पाहिजे की खरंच कोणावर अन्याय अत्याचार झाला आहे तर ते त्यांनाच खरंच मदत झाली पाहिजे. त्याकरता आमच्या चळवळीने आता असा ठराव हे केलेला आहे की सगळ्यांनी आम्ही प्रयत्न करणार आहोत सगळ्यांकरिता.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दलित समाजावर हल्ले झालेले आहे, महिलांवर अत्याचार झालेले आहे, कसं पाहता याच्याबद्दल?
आम्ही आता आमचा असा निर्धार आहे की गाव तिथे शाखा आणि घर तिथे दलित पॅन्थर तिथपर्यंत पोहोचणार. आणि आम्ही अशी हेल्पलाईन सुविधा आता म्हणजे प्रयत्नात आहोत की प्रत्येकाकडे आमचे स्वप्नील दादा धसाळ जे आहेत तर त्यांचा असा विषय आहे की ते एका कॉलमध्ये सगळ्यांचं ते म्हणजे कॉल घेतात, प्रत्येकाचे कॉल रिसीव्ह करतात आणि त्यांचे व्यक्तिगत स्वतः ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, त्यांच्याशी बोलतात आणि त्यांच्या शंकेचं निरसरण करतात. आणि ते जर तसे स्वतः जर त्या गोष्टीमध्ये लक्ष घालत असतील तर साहजिक आहे की आम्ही त्यांच्यासोबत जोडले गेलेलो आहोत, तर त्यांचा आदर्श पाहता आम्हाला त्यांच्यासोबत काम करण्यासाठी आणखी उत्स्फूर्तता येणार. आणि त्यांनी ठरवलं आहे की कुठेही आपण कमी पडलो पाहिजे नाहीये, सगळ्यांपर्यंत पोहोचलो पाहिजेत. आणि आता यापुढे जिथे अन्याय अत्याचार अशा घटना जर घडतील तर आमचं दलित पॅन्थर त्या ठिकाणी कधीही उभं राहणार आहे त्यांच्यासोबत. आणि आम्ही प्रयत्न करू की सगळ्यांपर्यंत पोहोचू, आमचा नंबर तिथपर्यंत पोहोचेल आणि ते आमची मदतही त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
महानगरपालिकेची निवडणूक आता समोर आहे, छत्रपती संभाजीनगर, काय तयारी आहे?
आम्ही आता सध्या तर प्रभाग रचना तयार झालेली आहे, काही दिवसापूर्वी त्याची यादी सुद्धा आलेली आहे. परंतु त्या प्रभाग रचनेच्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देणार आहोत, कारण की त्याबद्दल काही लोक म्हणजे आम्ही पण त्याबद्दल काही असंतुष्ट आहोत, कारण की आपल्या सुविधेप्रमाणे त्या प्रभाग रचनेची रचना केलेली आहे असं आमचं म्हणजे आमच्या सर्वांचं मत आहे. तर त्याबद्दल पण आम्ही थोडा विचार करत आहोत आणि अवश्य निवडणुकीसाठी आम्ही तयारी करूच.
आज तुमच्यासोबत कोण कोण?
कोण आहे?
माझ्यासोबत इथे पक्षामध्ये प्रवेश केलेल्या काही महिला कार्यकर्त्या आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी सेना आहे, परत अजूनही लोक दिवसेंदिवस जुडतायत आमच्यासोबत, कॉल्स येत आहेत. कारण की आतापर्यंत पॅन्थर हा सक्रिय होता असं नव्हता असं म्हणता येणार नाहीये, परंतु ज्या प्रकारे आम्ही आता कामाला लागलो आहेत तर आम्ही जेव्हा आमचं जे ध्येय आहे ते गाठल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, आमचा असा निर्धार आहे.
पॅन्थर म्हणजे अनेक पॅन्थरच्या नावाने संघटना तयार झालेल्या आहे, याला कसं बघतात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दलितांसाठी प्रयत्न करणारे सगळ्यात जुने आणि सर्वात म्हणजे त्यांना माझा सलाम आहे असे श्री पद्मश्री नामदेवजी ढसाळ यांनी जे कार्य चालू केलेलं आहे आणि त्या कार्याला असं कुणीही व्यक्ती नाही की त्यांच्याबद्दल कोणाला माहिती नाही, कारण की त्यांनी आक्रमक, परत त्यांनी त्यांच्या साहित्यातून, परत त्यांच्या भाषणातून त्यांनी सर्वांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते कुणीही विसरता कामा नाहीये. आणि कितीही संघटना, कितीही चळवळी आणि कितीही नवनवीन जे आहे तर चळवळी जरी आल्या तर त्या त्यांच्या परीने प्रयत्न करतील, परंतु जुना पाया घालून दिलेली जी ही दलित पॅन्थर आहे ती आपलं जे म्हणजे म्हणता येईल ना, एक कहावत आहे ना ती की मछली के बच्चों को तैरना नहीं सिखाना पडता, तसंच आमचा म्हणजे आमच्या पक्षाचे श्रेष्ठी जे आहेत श्री नामदेवजी ढसाळ, ते स्वतःच वाघ होते, तर मग अवश्य आम्ही त्यांचे लेकरं आहोत, तर आम्ही तर वाघापेक्षा कमी नसणारच आहेत ना, यात काही शंकाच नाहीये.
आपलं नाव?
माझं नाव पंचशीला बाबूलाल जाधव बनकर.